अजून हे तोडणी, लेबर वगैरे यांचा धरला तर 60 एक हजारपर्यंत जातो. उत्पन्न एकरी अजून 4-5 लाख रुपये व्हायला पाहिजे.
तुम्ही ऐकताय ते एकदम बरोबर आहे. त्याचं कारण आहे तलवार मिरची. या माध्यमातून शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न मिळतंय. चला तर या तलवार मिरचीची यशोगाथा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मिरची उत्पादक शेतकऱ्याने 1 एकर तलवार मिरचीची लागवड केली. यासाठी त्याला जवळपास 60,000 रुपयांपर्यंत खर्च आला. आता खर्च वजा करता जवळपास लाखो रुपयांचं उत्पादन या मिरची उत्पादक शेतकऱ्याला मिळणार आहे. ही गोष्ट आहे येवला तालुक्याच्या धानोरे गावातील शेतकऱ्याची.
मिरची लागवड केली आहे आपण तलवार, तर त्याच्यासाठी साधारण 30,000 रुपये खर्च आला आहे आपल्याला. तर रोपं आणले आपण उगवून 1 रुपया 40 पैशांनी. तर बेड वगैरे ओढले, ड्रीपचा खर्च वगैरे 30 एक हजार रुपये असा आला आहे. आणि आता चालू झालं आहे समजा उत्पन्न चांगलं. लागवड डिसेंबरमध्ये केली आहे आणि चालू झाली आता मिरची. भाव 40-45 रुपयाचे रेट चालू आहे आता सध्या. मार्केटिंग कोपरगाव, येवला, लासलगाव इकडे चालू राहतं. खर्च आपला आत्तापर्यंत 30-35 हजार रुपये झाला आहे. अजून हे तोडणी, लेबर वगैरे यांचा धरला तर 60 एक हजारपर्यंत जातो. उत्पन्न एकरी अजून 4-5 लाख रुपये व्हायला पाहिजे, 4-5-6 लाख रुपये.
पहिल्या खुड्याप्रमाणे दुसऱ्या खुड्यालाही भाव मिळत असल्याने या शेतकऱ्याला खर्च वजा जाता साधारणतः 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न मिळण्याचा अंदाज आहे. एकूणच बघितलं तर कांदा पिकाला फाटा देत मिरचीचं उत्पादन घेतल्याने नक्कीच भरघोस उत्पन्न या मिरची उत्पादक शेतकऱ्याला मिळालं आहे.